सप्टेंबरचा शेवट महिना आता सुरू असलेला आणि ऑक्टोबरचा सुरुवातीचा महिना किंवा ऑक्टोबर पूर्ण महिना, ह्या पूर्ण महिन्यामध्ये नक्की कोणतं पीक लावावं, म्हणजे कलिंगड की खरबूज, आज ह्या दोन पिकाचं कंपॅरिझन आपल्याला बघायचं आहे. बरेच शेतकरी मला वारंवार विचारत असतात की सर कलिंगड लावू का खरबूज लावू, ह्या दोन्हीमध्ये नक्की काय फरक आहे. किंवा असं होत असतं काही ठिकाणी की बाबा लास्ट इयर आपण कलिंगड लावलेला असतो आणि खरबूजला जास्त भाव मिळाला, त्या शेजारच्या शेतकऱ्यानं खरबूज लावलं होतं, त्याचा प्रॉफिट रेशो जास्त झाला आणि मी खरबूज लावायला पाहिजे होतं, असं आपल्या मनामध्ये येतं. किंवा खरबूज लावलेल्या शेतकऱ्याला काही ना काही तर प्रॉब्लेम आलेला असतो, विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला असतो, माल गेलेला नसतो, कुजलेला असतो आणि तो म्हणतोय की बाबा मी कलिंगड लावलो असतो तर बरं झालं असतं. तर दोन्ही गोष्टीचे नक्की काय समस्या आहेत की बाबा उत्पादन खर्च किती येतं, लावायचं कसं, मार्केट कसं असतं, कधी कुठलं फ्लक्च्युएशन होत असतं आणि आपला वैयक्तिक फायदा की काय असेल. कारण का बोरगावे टेक्नॉलॉजीचं एक प्रामाणिक मत आहे की बाबा नॉलेज घ्या सगळं, आम्ही मोठे मोठे व्हिडिओ करतो शॉर्ट व्हिडिओपेक्षा जास्त, तुम्ही सगळ्या गोष्टीचं नॉलेज घ्या आणि त्यामध्ये स्वतःला ठेवा. कारण का तुमचं वैयक्तिक कन्सल्टन्सी तुमच्या तुमच्या तुम्हाला काय रिक्वायरमेंट आहे त्या गोष्टी वैयक्तिक आपण तुमचा अनालिसिस करून सांगू शकत नाहीये. तुमच्याकडे लेबर किती आहेत, तुमच्याकडे फंड किती अवेलेबल आहेत, तुमचं मार्केटमध्ये व्यापाऱ्याशी रिलेशन कसे आहेत, तुमचं दुकानदाराशी रिलेशन कसं आहे, म्हणजे तुम्हाला सहज सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील आणि मार्केटमध्ये तुमचा माल जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा तुम्ही जनरली सगळ्या आणि त्यामध्ये स्वतःला ठेवा की बाबा हा ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत, माझ्यासाठी ही गोष्ट सोपी आहे आणि मी ही केलो तर नक्की माझा फायदा होईल. एंड ऑफ the day आपलं म्हणणं आहे की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, त्याचा प्रॉफिट रेशो वाढला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. जसे की आपण सुरुवातीला बोललो की कलिंगड लावायचं का खरबूज लावायचं, आणि सप्टेंबरच्या महिन्यामध्ये मी तर पूर्ण वर्षाचा तर वेगळा व्हिडिओ बनवेनच, पण आत्ता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नक्की कोणतं पीक लावावं की बाबा आपल्याला जेणेकरून आपला प्रॉफिट फायदा होईल. सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की बाबा ह्या दोन्ही गोष्टींबद्दल मी सांगतो तुम्हाला की कलिंगडबद्दल आपण आता गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा पंचवीस रुपये भाव लागलेला आहे मार्केटमध्ये, लावायचं काय नाही, यावर सगळे डिटेल्स बघितले आहेत. कलिंगडचे फायदे काय काय आहेत बघूया आपण शेतकरी मित्रांनो, की कलिंगड लावू शकतो आपण. पहिली गोष्ट कलिंगड बिया लावू शकतो, म्हणजे ह्याचा अर्थ रोपवाटिकेला जाणारा आपला दहा पंधरा हजार रुपयाचा खर्च वाचला. ज्यांना शक्य आहे त्यांनी, हा बाबा ज्यांना अशक्य आहे त्यांनी रोपच लावायला पाहिजेत, किंवा जिथं बाबा त्या बाबतीत पण आपले सविस्तर व्हिडिओ आहेत की बाबा जिथं प्रॉब्लेम्स आहेत, समस्या येतात, खरपट किडा असतो, गोगलगाय असते, कट करणारे असतात, मोर असतात, तिथं आपण लावू शकत नाही. पण खर्च वाचत असला तर बिया लावलेलं कधीही the best असतं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे त्यामध्ये की बाबा कलिंगड हे स्टर्डी पीक आहे आपलं. कलिंगडला पुढं मागं झालं किंवा व्हायरल व्हायरसचा लोड प्रेशर म्हटला, दावणी भुरी करपा ह्याचा अटॅक म्हटला, थोडा माईटचा अटॅक म्हटला, अळीचा अटॅक तर दोघांना सेम राहणार आहे. पण ह्या गोष्टीमध्ये सेन्सिटिव्ह बघायला गेलं तर ते खूप कमी असतं. ही झाली याची पॉझिटिव्ह गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा मार्केट म्हटलं तर वन टाइम हार्वेस्टिंग करून आपण कलिंगड मार्केटमध्ये पाठवून देऊ शकतो. म्हणजे कलिंगडला एक तुमचा ए ग्रेडचा एक हार्वेस्टिंग आणि त्या दिवशी बी ग्रेडचा करून ठेवला तरी चालू शकतो. दुसरी गाडी भरून एका म्हणजे एका दिवसात एक दोन एकरचं सगळं माल पण घेऊन जाणारे लोक असतात, किंवा अदरवाईज एक दोन दिवसामध्ये आपण बी ग्रेडचं तोडू शकतो. तसं खरबुजाच्या बाबतीत जर का बघायला गेलं आपण तर खरबुजामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की बाबा रान नवीन पाहिजे आपल्याला. ह्या बाबतीत कलिंगडमध्ये हीच गोष्ट आहे की बाबा कलिंगड आपण उष्ट्या मल्चिंगमध्ये करू शकतो. ह्याच्या आधी तुम्ही काहीही लावलं असू दे तुमच्या मल्चिंगमध्ये, टोमॅटो आहे, मिरची आहे, ढबू मिरची आहे, काहीही असू दे तुमचं, कारलं, दोडका, पपई, काय केळी, काहीही असू दे तुमचं, तर त्या पिकामध्ये आपण कलिंगड लावू शकतो उष्ट्या मल्चिंगवर. फक्त विल्टिंगचा प्रॉब्लेम असला तर तिथं काय करायचं एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहे. तसं खरबूज लावत असताना कंपल्सरी आपल्याला नवीन रान पाहिजे. नवीन रानाशिवाय खरबूज लावू नका. तर खरबूजच्या बाबतीत जर का थोड्या गोष्टी बघायला गेल्या आपण तर खरबूज हे खूप सेन्सिटिव्ह क्रॉप आहे शेतकरी मित्रांनो. खरबुजामध्ये काय विषय होत असतो की बाबा त्याला एकतर कंपल्सरी बिया लावू शकत नाही आपण, रोपच लावायला पाहिजेत. रोपं लावून रोपं सेट करणं ही पहिली गोष्ट चॅलेंजिंग असते. सेट केल्यानंतर थोडं काम कमी होतं खरबुजामध्ये, कारण का आपण क्रॉप कव्हर घालतो. क्रॉप कव्हर का घालावं लागतं खरबूजमध्ये, की बरीच लोक म्हणतात की घातलं नाही तर चालेल, काय फरक पडणार आहे. तर क्रॉप कव्हर घालायचा उद्देश हा असतो की बाबा सकिंग पेस्टचा व्हायरल जो इन्फेक्शन होत असतो तो सकिंग पेस्टमुळे होतो. आणि पहिले दहा पंधरा दिवस जर का त्याला सकिंगपासून आपण वाचवलं तर शंभर टक्के पुढे जाऊन ते आपल्याला चांगलं उत्पादन देतं, चांगलं झाड राहतं. तर त्यासाठी क्रॉप कव्हर घालणं हे खूप गरजेचं आहे. तर ह्या दोन गोष्टींमध्ये कलिंगडला क्रॉप कव्हरचा खर्च कमी येतो, खरबुजाला क्रॉप कव्हरचा खर्च जास्त येतो. कलिंगड बिया लावलं तर चालू शकतात, खरबूजला रोपच कंपल्सरी आपण लावायला पाहिजेत. आता ह्याच्या पुढं कलिंगड वन टाइम मध्ये आपला हार्वेस्टिंग होऊन जातं, खरबूज दोन तीन टप्प्यामध्ये आपला हार्वेस्टिंग होत असतं. कलिंगड काढल्यानंतर एक महिना आपल्याकडे वेळ आहे की बाबा मार्केटिंगला, की बाबा आज व्यापारी आला नाहीये, तुमच्या प्लॉटमध्ये व्यापारी येत नाहीये, किंवा मार्केट सिच्युएशन काय आहे, बंद आहे, व्यापारी आले नाहीत, पाऊस पडलाय मोठा, काय पडलाय, काहीही लमसम सिच्युएशन आली तर कलिंगड ठेवून आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पंधरा दिवस आपल्या शेतामध्ये घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. पुढच्या पंधरा दिवसमध्ये विकलो म्हणजे कलिंगड साठ दिवस तुमचं मॅच्युअर झालंय, आतमध्ये फळ लाल झालंय, त्यानंतर पुढं तीस दिवस कलिंगडला काही सुद्धा होत नाही.
त्या बाबतीत खरबूज जर का बघायला गेलो तर थोडं त्याची लाईफ सायकल पेरिशेबिलिटी कमी आहे. त्यामुळं खरबूज लावल्यानंतर आपलं ते पाच ते दहा दिवसामध्ये त्याचं पूर्ण नियोजन विल्हेवाट लावायला पाहिजे आपल्याला. म्हणजे गाडी शेतातच भरायला पाहिजे, शेतातूनच मार्केटला जायला पाहिजे, मार्केटमधनं कस्टमरला जायला पाहिजे आणि कस्टमर घरात लगेच खायला पाहिजे. जास्त दिवस त्यामध्ये आपल्याला पेशन्स मिळत नाहीये. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची काय आहे ह्यामध्ये की कलिंगड लावणाऱ्यांची संख्या ऑलरेडी जास्त असते, खरबूज लावणाऱ्यांची संख्या खूप कमी असते. कारण का नियोजनामध्ये खरबूजला नियोजन चांगलं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागतं, कलिंगडला नियोजन थोडं कमी असलं तरी चालू शकतं. त्यानुसार जर का मार्केट सिच्युएशन, आता मार्केटला जाण्याआधी मी उत्पादनाची पण गोष्ट काही कव्हर करतो की कलिंगडचं उत्पादन आता आपण सप्टेंबर एंड आणि ऑक्टोबरमध्ये बघायला गेलो तर कलिंगडचं उत्पादन येणार आहे आपल्याला एकरी पंधरा वीस पंचवीस टनापर्यंत जाणार आहे. म्हणजे ॲव्हरेज आपण वीस ते पंचवीस टन उत्पादन आपण धरू शकतो की वातावरण चांगलं गाठ पडलंय, मधमाशा बाहेर पडल्या, थंडीचा लोड कमी आहे आणि बाकी सगळं स्टेबल झालं तर ह्यामध्ये आपण वीस ते पंचवीस टन कलिंगडचं उत्पादन काढू शकतो. तेच खरबुजाचं जर का बघायला गेलो आपण तर असणारी थंडी, वातावरण, इथलं पुढं सगळ्या गोष्टी जर का बघायला गेलो आपण तर खरबूज आपण दहा ते पंधरा टन आपण करू शकतो. खूप चांगलं ज्यांचं मॅनेजमेंट आहे ते वीस टनापर्यंत पण जाऊ शकतात. आणि सेम तसंच कलिंगडमध्ये खूप चांगलं मॅनेजमेंट आहे, वातावरण पण चांगलं लागलं तर ते तीस पस्तीस टनापर्यंत जाऊ शकतात. आता खरं गंमत ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो की ह्याचं वीस पंचवीस टन निघालं आणि ह्याचं दहा ते पंधरा टन निघालं, मिळणारा भाव जो मार्केटमध्ये आहे इथनं पुढं म्हणजे जे जुनं गेला अभ्यास आहे आपलं प्रिडिक्टेशन खूप, आता त्या अभ्यासाला रिझन काय आहे मी तुम्हाला सांगतो रेट सांगण्याआधी की मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो आत्ता आवक ही हळूहळू कमीच असते, कारण का प्रत्येकाचं रान तयार नसतात, रान अवेलेबल नसतं, मार्केटमध्ये दुसरी पिकं लावलेली असतात, काही लोकांचं कांदा लावायचं नियोजन असतं, काही लोकांचे द्राक्षाची कामं चालू असतात, म्हणजे फळबाग, म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येक सिच्युएशन प्रत्येक भागामध्ये काही लोकांचं कापूस असतंय, सोयाबीन काढायचं असतंय, मग ते रान तयार करायचं असतं. या सगळ्या सिच्युएशनमध्ये लोकांचं आत्ता लावलेली लोकं फायद्यात ठरतात, म्हणजे आवक कमी येत असते मार्केटमध्ये. आणि बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की ही दोन पिकं फक्त उन्हाळ्यामध्ये चालतात, त्यामुळं तशा सिच्युएशननुसार जर का बघायला गेलो तर मार्केटमध्ये कलिंगडचा भाव जसा आता पंचवीस रुपये होता, पण आपण ऑन ॲव्हरेज दहा पंधरा रुपये मार्केट हा भाव त्याचा राहत असतो हे आपल्याला गृहीत आहे. तसं बघायला गेलो तर मग खरबुजाचा भाव हा पंधरा रुपये ते तीस रुपये, गेल्या वर्षी चाळीस पंचेचाळीस रुपयेपर्यंत पण टच केला होता, पण पंधरा ते तीस रुपये हा भाव खरबुजाचा राहू शकतो, मार्केटमध्ये स्टेबल राहतो. मग दोन्हीचा प्रॉफिट रेशो काढायला गेला, आता हा रेट कशावरनं ठरतो की आवकवरनं. कलिंगड एक्सपोर्ट होतो, खरबूज पण एक्सपोर्ट होतो, पण खरबूजच्या एक्सपोर्टच्या व्हरायटी ह्या वेगळ्या आहेत. कलिंगड खरबूज हे भारतामध्ये पण खाल्लं जातं आणि पूर्ण जगभरामध्ये पण खाल्लं जातं, दोन्ही पिकाची जगभरामध्ये मागणी आहे. पण खरबुजाला ज्या व्हरायटी एक्सपोर्ट करायच्या आहेत त्या वेगळ्या व्हरायटी आहेत आणि भारतामध्ये जे चालवायचे आहेत त्या वेगळ्या व्हरायटी आहेत. ह्याच्या आपल्याला मी सेपरेट व्हिडिओ करेन, तुम्ही कमेंटमध्ये टाकला तर त्या बाबतीत डिटेल्स आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर खरी गंमत इथं असते शेतकरी मित्रांनो की भारतामध्येच आता आपलं कॉम्पिटिशन बघायला गेलो आपण तर आपल्या भागामधलं खरबूज कलिंगड आपण लावलो आत्ता, पण बाहेरच्या भागामध्ये थंडी ही जास्त असते, कदाचित आपल्यापेक्षा खूप जास्त असते. जसं महाराष्ट्राच्या तुलनेत बघायला गेलो तर आपण बाहेर थंडी खूप, त्यामुळे तिथं आता कोणच कुठल्या ह्या पिकाला हात घालत नाहीत, कोण कलिंगड करत नाहीत, खरबूज करत नाहीत. त्यामुळे यदा कदाचित हा हीट प्रमाण वाढलं तर मार्केट चांगलं वाढू शकतं आणि त्यामध्ये आपल्याला चांगला भाव मिळू शकतो. आता रेट टिकून ठेवायचा अजून एक कारण काय आहे की बाबा आता पुढं दसरा येत असतो, तर दसऱ्यामध्ये लोक उपवास करत असतात आणि उपवासाला फळं खायचं प्रमाण खूप वाढत असतं. अजून एक तुम्ही ऑब्झर्वेशन करा की बाबा फळं विकणाऱ्यांची संख्या पण खूप वाढत आहे हल्ली अलीकडं, मग मार्केटमध्ये जागोजागी फळं विकणाऱ्यांची संख्या आणि त्याचसोबत फळाचे ज्यूस करणाऱ्यांची पण संख्या वाढत आहे. त्यामुळे हे दोन्ही डिमांडिंग क्रॉप आहेत. फक्त डिमांड किती वाढतो आणि काय वाढतो ह्यावर आपल्याला रेटचा हिशोब असतो. तर तसं बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो दोन्हीचा आता end of the day profit ratio काढला तर ह्याला मिळणं ह्याचं येणारं उत्पादन वीस ते पंचवीस टन, मिळणारा भाव दहा ते पंधरा रुपये, म्हणजे ह्याचेही आपल्याला ॲव्हरेज दोन ते तीन लाख रुपये होणार आहेत. आणि ह्याचा आपण जर काय ॲव्हरेज काढलं दहा ते पंधरा टन, मिळणारा भाव पंधरा ते तीस रुपये, म्हणजे ह्याचीही दोन ते तीन लाख रुपये आपल्याला होणार आहेत. फक्त फरक ह्या दोन्हीमध्ये काय आहे की बाबा ह्याला कंपल्सरी आपण नवीन रान करायला पाहिजे, नवीन रानामध्येच हे पीक लावायला पाहिजे, थोडी केअर करायला पाहिजे, क्रॉप कव्हर करायला पाहिजे. आता क्रॉप कव्हरचा जो खर्च वाढत आहे, म्हणजे कलिंगडला क्रॉप कव्हरचा खर्च नाही आहे, खरबूजला क्रॉप कव्हरचा खर्च आहे, हा खर्च वाढत आहे तर आपण याचं डिवायडेशन करू शकतो. समजा माझ्याकडे एक चार एकर रान आहे किंवा मी चार एकर फाळ्यानं घेतलेलं आहे, माझ्याकडे रान नाही आहे तेवढं, पण मी फाळ्यानं घेऊन करत असतो. तर अशा सिच्युएशनला आपण काय करू शकतो की बाबा त्यावेळेला पहिला आत्ता पंधरा दिवसामध्ये एका एक एकरचा खरबूजचा प्लॉट घेतला, ह्यामध्ये आपण क्रॉप कव्हर घातलो, परत पंधरा दिवसांना दुसरा प्लॉट लावला, ह्यातल्या क्रॉप कव्हर काढून त्या प्लॉटला घालू शकतो. म्हणजे वन टाइम जे आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहे क्रॉप कव्हरची, तर ते डिवायडेशन करून आपण कंटिन्यू सलग प्लॉट ठेवू शकतो. ह्याचा फायदा काय होतो की कुठं ना कुठं आपल्याला रेट चाळीस रुपये लागला आणि त्यामध्ये पंधरा दहा ते पंधरा टन आपण उत्पादन घेतलो तर त्याचे एक पैसे पाच सहा लाख रुपये आपल्याला एकरी होऊ शकतात. त्या हिशोबाने जर का नियोजन केलं तर ही गोष्ट कधी पण चांगली आहे. पण प्रत्येक सिच्यु प्रत्येक शेतकरी मित्रांच्याकडे माझ्या असं नसतं की बाबा मी एवढं मॅनेजमेंट करू शकतो, मी एवढ्या ताकदीनं काम करू शकतो, किंवा मला ह्यातला सगळा अभ्यास आहे, मी भुरी ओळखू शकतो, मी करपा ओळखू शकतो, मी सेटिंग ओळखू शकतो, मधमाशा येतात का नाही, या सगळ्या गोष्टी जर का ऑब्झर्वेशन असलं न असलं तर खरबूज करायचं आहे, नसलं तर अदरवाईज the best शेतकरी मित्रांनो कलिंगड आहे. आणि ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगतो की बाबा माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट पण नाही आहे. आता आजकाल कलिंगडमध्ये बेसिक इन्व्हेस्टमेंट आपली साठ ते सत्तर हजार रुपये जाते, म्हणजे वन टाइम पहिलं मल्चिंग आहे तुमचं, बिया किंवा रोपं आहेत आणि लागणारी खतं, औषधं, स्प्रे, काढणी इथंपर्यंतचा विषय केला तर पन्नास ते साठ हजार आपली इन्व्हेस्टमेंट जात असते. आणि त्याचं अपोज खरबुजामध्ये म्हटलं तर ते सत्तर ऐंशी हजार रुपयेपर्यंत जात असते. क्रॉप कव्हर डिवायडेशन केलं तर ते कमी येतं. मग ह्याच्यापेक्षा कमी करायचं तर डांगर भोपळा the best आहे, त्यामध्ये मोठा पण भोपळा लावू शकतो, राऊंड शेप पण लावतं. आणि जाता जाता मला एक कुणाला शक्य आहे त्यांनी करू शकता की बाबा भोपळाचं पीक सुद्धा कमी आहे, हार्डली वीस ते पंचवीस हजार रुपये तुम्हाला खर्च येतं आणि ह्या एवढ्या कमी खर्चामध्ये पण तुम्हाला जास्त चांगलं उत्पादन मिळून जात असतं. तर अशी पिकं आणि असं आपण नियोजन करू शकतो. मार्केट काय म्हणतं की बाबा दोन्हीचीही मार्केट खूप चांगले राहू शकतात, आवक खरबुजाचं कमी राहू शकतं आणि त्यामध्ये गेल्यावर सारखं रेट जंप पण करू शकतात. पण आता हाच अभ्यास परत मार्केटमध्ये येतो. खूप सारी लोक, खूप साऱ्या कंपन्या, सगळ्याच कंपन्या कंटिन्यू आमचं लावा, तुमचं लावा, हे लावा, ते लावा, हे लावलं पाहिजे, मार्केटमध्ये हा रेट मिळतो, हे सगळे व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आणि सगळे शेतकरी सगळं सोडून ते लावायला चालू करतील. तर हे करू नका. कलिंगडचे मास्टर प्लॅनचे जुने व्हिडिओ आहेत, ह्या वर्षी सुद्धा मास्टर प्लॅनचा माझा व्हिडिओ येईल. मास्टर प्लॅन कलिंगड करायचा उद्देश काय असतो, आपण व्हिडिओ टाकायचा उद्देश काय असतो की इथनं पुढं आपल्याला सहा महिने काम करायचे हे तुमच्या डोक्यात बसलं पाहिजे. सहा महिन्यामध्ये कमीत कमी पाच ते दहा लाख आपलं उत्पादन आलं पाहिजे प्रॉफिट रेशो. त्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आपल्याला करायला लागणार आहे. कुठं ना कुठं त्यामध्ये मग कलिंगड घ्यावं लागेल, कलिंगड सोबत मिरची घ्यावं लागेल, दोनदा कलिंगड घ्यावं लागेल. हे आपलं बोरगावे टेक्नॉलॉजीचं ठाम मत आहे की कुठेही कुठं नुकसान न होता आणि पेशन्स ठेवून बाबा, म्हणजे एकदा नुकसान झाले म्हणून आपण त्या डावातनं बाहेर पण पडायचं नाही, हार पण मानायचं नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टीचा मेळ घालून आपल्याला काम करायचं आहे शेतीमध्ये करत असताना. आज आम्ही बाहेरच्या देशामध्ये सुद्धा काम करत असताना आम्ही मोठे प्लॉट कुठंच करत नाही किंवा त्या मार्केट सिच्युएशननुसार काम करतोय. आज खूप साऱ्या बाहेरच्या देशामध्ये आम्ही आमचे सीड्स एक्सपोर्ट करत आहे, कलिंगडचं, खरबूजची सुद्धा आमची व्हरायटी आम्ही एक्सपोर्ट करत आहे आणि त्याचसोबत त्याला लागणारे जे ट्रीटमेंट आहे ते सुद्धा आपण एक्सपोर्ट करत आहे. आपलं म्हणणं हेच शेतकरी मित्रांनो की बाबा प्रामाणिकपणे तुम्ही एकदा वापरून बघा. तुम्ही आज सुद्धा आपण मी तुम्हाला गेल्या व्हिडिओपासून सांगतोय की बाबा आमच्या एक दोन सरीला तुम्ही लावून बघा व्हरायटी, कम्पॅरिझनला कसं वाटतं बघा, कारण का एवढं आम्ही रिसर्च ओतलेलं असतं, प्रामाणिक काम केलेलं असतं. आणि बोरगावे टेक्नॉलॉजीचं जे काही रिसर्च हार्मोन्स आहेत शेतकरी मित्रांनो, ह्याचा वापर तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्ही कंटिन्यू त्याचा वापर करा, आला नसल्यास अदरवाईज तुम्ही त्या सिच्युएशनला काय चुकलं हे आमच्या सहकार्याने सांगा किंवा नक्की काय झालेलं आहे ते सिच्युएशन सांगा, तुम्हाला नक्की त्याचा फरक पडेल. थोड्या क्षेत्रावर वापरून बघा, तुम्हाला कंटिन्यू रिझल्ट चांगला येतील, तुम्ही बाकी सगळ्या क्षेत्रावर वापरू शकता. तर ह्याचं end of the day conclusion जर का काढायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, तर ह्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आता समजा शंभर लोकांचा जर का आपण सर्वे केला तर शंभर मधले साठ ते सत्तर लोक आपल्याला दिसतील की बाबा मी कलिंगड खातो, कलिंगड मला आवडतं, कलिंगडचं ज्यूस पितो, कलिंगड मला सॅलड्समध्ये लागतात, फ्रूटच्या ह्याच्यामध्ये लागतात. पण तेच जर का आपण आपण खरबुजाच्या बाबतीत बघायला गेलो तर खरबुजाच्या बाबतीत तीस ते चाळीस लोक म्हणतील आपल्याला की आम्हाला खरबूज आवडतं, खरबूज खातो आम्ही, खरबूज खायला आवडेल, खरबुजाचा ज्यूस आवडेल.
तर हे व्हेरिएशन आहे, त्यामुळं कलिंगडची मागणी जास्त आहे, लावणारे पण जास्त आहेत. खरबूजची मागणी कमी आहे, लावणारे पण कमी आहेत. तर ह्यामध्ये आपण बॅलन्स साधून पहिला एखादा खरबूजचा प्लॉट करू शकतो आणि त्यावर परत कलिंगड लावू शकतो, आपला मेळ घालू शकतो, त्यानंतर परत कलिंगड प्लस मिरची लावू शकतो. हे परत मी तुम्हाला बाकी कंटिन्यू प्लॅनिंग्स देत असेल. अजून काय तुम्हाला महत्त्वाचं वाटल्यास माझे सहकारी तर आहेतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक, गुजरात, छत्तीस, एम पी ह्या सगळ्या भागामध्ये आम्ही काम करतो, बाहेरही काम करतो. कुणाला कुठं सहकार्य लागल्यास माझे सहकारी संपर्क करतील. आमच्या ऑफिसचा पण नंबर आपण देत असतो, ह्या माध्यमातून संपर्क करून तुम्ही घेऊ शकता. आता मी हे सगळं सांगितलेलं आहे, एंड कन्क्लुजन तुम्ही ठरवायचं आहे. समजा मी आहे, माझा व्यवसाय आहे, मी व्यवसाय बघून शेती करतो, माझ्याकडे एक दोन लेबर आहेत चांगले काम करतात, तर मी दोन एकर कलिंगड लावू शकतो आणि एखादा एकर खरबूज लावू शकतो कमी रिस्कमध्ये. आणि आत्ता मी खरबूज एक एकर लावलो तर ह्या दोन एकरमधनं निघाल्यावर मी परत त्यामध्ये एखादा एकर खरबूज लावू शकतो, तर ह्या करू शकतो. तर ह्या सिच्युएशन प्रमाणे जर का आपण प्लॅनिंग करत गेलो तर चांगलं होऊ शकतं. आता अजून एक ह्यामध्ये मुद्दा सांगायचा राहिला की बाबा इंटरक्रॉपमध्ये करत असताना काय प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे आपण आता समजा आपली बाग आहे, डाळिंबाची बाग आहे, पेरूची बाग आहे, संत्रीची बाग आहे, मोसंबीची बाग आहे, शेवग्याची बाग आहे, केळी लावणार आहे, तर ह्यामध्ये खरबूज थोडा आपल्याला डिफिकल्ट होतं लावायला, पण तेच आपण त्या सगळ्या भागामध्ये सुद्धा खरबूज कलिंगड लावू शकतो, एवढी काय आपल्याला अडचण येत नाहीये. तर तुम्ही स्वतःचा अनालिसिस करा की काय लावू शकतो, काय नाही आहे, आपल्याला कसं काम करायचं, या सगळ्या गोष्टीचं नियोजन लावा, नक्की सक्सेस होऊ शकतं. दोन्ही लावला तुमच्याकडं चांगलं मॅनेजमेंट आहे. मी बाळासाहेब शिंदे दादांचा आमचा व्हिडिओ टाकत असतो, बालाजी लोकरे दादा ते सुद्धा चांगलं खरबूज करतात. तर ह्या लोकांनी त्यातलं गणित घावलेलं आहे, अभ्यास घावलेला आहे, चांगलं काम करतात. तर तसं तुम्ही स्ट्रेंथ डेव्हलप करू शकता. फक्त मायासारखी लोक जे पूर्ण पूर्णपणे नॉलेज ओतून देत असतात तर ते पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणायचा उद्देश काय असतो समजून घ्या, अर्थ पूर्ण घ्या, सगळ्या गोष्टीचं नॉलेज घ्या, कुठेही अडचण येणार नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असंच आपण चांगलं चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. धन्यवाद.